तुम्हा मान्य स्वामी ऐसे करावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया कोल्हापूरचे श्रीयुत वि.दा. पंचवाघ यांनी लिहिलेली आठवण. तो संकटी येई धांवोन. बाजूच्या झाडीतून एक इसम धावत गाडीपुढे आला आणि ओरडून म्हणाला, साब गाडी रोको, आगे मत जाओ, गाडी से धुआं निकल रहा है. अंगावर रोमांच उभे करणारी ही आठवण. इसवी सन 1971च्या ऑक्टोबरातील हा प्रसंग आहे. तारापूरला आमच्या चिरंजीवांकडे आम्ही सर्वजण गेलो होतो आणि कोल्हापूरला परत येत होतो. खोपोलीच्या हॉटेलमध्ये दुपारचा चहा घेतला आणि गाडी तपासली तर ठीक होती. तिथून आम्ही निघालो, दुपारचे 3 वाजले असतील. गाडी घाट चढू लागली. पहिलं टेक चढून दुसरं टेक चढणार एवढ्यात बाजूच्या झाडीतून एक इसम धावत गाडीपुढे आला आणि ओरडून म्हणाला, साब साब गाडी रोको, आगे मत जाओ, गाडी से धुआं निकल रहा है. आम्ही सर्व आश्चर्यचकित झालो आणि हा काहीतरी गाडी उभी करण्याचा बनाव आहे आणि ही लुटारूंची टोळी आहे असा एकदम आमच्या मनाचा ग्रह झाला. त्याचवेळी हे मोठं संकट आलंय असं सर्वांना वाटलं. गाडीत सौ सुनबाई, नातू, मुलगा असे होते. त्यांच्या अंगावर सोन्याचे दागिने होते. तेव्हा श्री स्वामींचा मनापासून धावा केला आणि यातून आम्हाला वाचवा अशी प्रार्थना केली. बाजूला गाडी घेऊन उभी केली आणि बॉनेट उघडलं तर आतून एकदम धुराचा लोट भपकारा बाहेर पडला. तेवढ्यात तो गृहस्थ म्हणाला, तुम आगे वैसे ही जाते थे तो ब्रेक फेल होके गाड़ी खड्डे में जाकर बड़ा एक्सीडेंट होता था. तुम्हारे सबकी जान खतरे में थी.
हे त्याचं बोलणं खरं वाटलं आणि आमच्या मनातील लुटारूंची कल्पना निघून गेली. हा ऐनवेळी मदतीला धावला आणि आम्हाला संकटातून वाचवण्यास श्री स्वामींनीच याची योजना केली आणि आम्ही प्रार्थना केल्याप्रमाणे ते या मनुष्याच्या रूपानं धावून आले असं मला वाटलं. साधकास उपदेश या अष्टकात स्वामी म्हणतात, तो संकटी येई धावोन देई संरक्षण निजभक्ता. हे शब्द अगदी खरे आहेत याची खात्री पटली. नंतर मोटारचा बिघडलेला भाग बदलला आणि तिथून सर्वजण समाधानात निघून सुखरूप कोल्हापुरी रात्री घरी पोहोचलो. या प्रसंगाची आठवण झाली म्हणजे अजून अंगावर शहारे येतात. कोल्हापूरचे श्रीयुत वि.दा. पंचवाघ यांनी लिहिलेली आठवण आपण ऐकली. त्याचं नाव होतं तो संकटी येई धावून. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री Swami Swaroopanand महाराज की जय. हरि ओम तत्सत.